मी अंड्याचं omlet करताना त्यामध्ये पाणी घालते, पण का माहिती आहे त्याला कारणही तसंच आहे, ते मी माझ्या व्लॉगमध्ये सांगणार आहे आणि त्यासोबतच माझ्या पद्धतीनं फोडणीचं वांग्याचं भरीत हेही दाखवणार आहे. तर माझा व्लॉग आजचा शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे की नाही आज सोमवार होता, म्हणजे काल सोमवार होता आणि मला महादेवाला जायचं असते, कारण दुधाचा अभिषेक माझा दर सोमवारी ठरलेलाच असतो. तर इथं माझी सकाळची घरातली कामं सगळी मी पटापटा आवरलेली आहेत, ती काही तुम्हाला दाखवलेली नाहीत, कारण मला पटापटा आवरून बाहेर जायचं होतं ह्यासाठी. तर देवाला जाऊन आले, त्यानंतर मला वॉशिंग मशीन पण घ्यायचं आहे, किती दिवस म्हणते, पण ते शोरूमला ना बघायला जायला भेटत नव्हतं. बघून आले कुठलं घ्यायचं काय घ्यायचं, थोडीफार माहिती पण आपल्याला माहिती पाहिजे, कारण आता माझं घेऊन ना जवळजवळ 10 वर्षे झाली. त्यानंतर आता ते बटन वगैरे सगळंच कणी त्यामध्ये बदल झालेला आहे. कुठल्या कंपनीचं चांगलं, आपल्या घरापर्यंत कुठली कंपनीचं सर्व्हिस आपल्याला चांगले भेटू शकते, हे पण आपल्याला माहिती पाहिजे ना घ्यायच्या अगोदर. तर म्हणून मग 1-2 दुकानं असे फिरून आले. त्यानंतर इथे मी जाताना ना आता थंडीच्या महिन्यामुळं झाडाला फुलं पण जास्वंदीची भेटत नाहीत आणि मला महादेवाला पांढरं फूल पण लागते, म्हणून मी जाताना शेवंतीची फुलं विकत घेतली होती, तर ती उरलेली, तर ती घरी आल्यावर घरच्या देवाला पण वाहिली. त्यानंतर दिवसभर मी काय व्लॉग केला नाही आणि ही संध्याकाळची वेळ आहे, पोरं पण शाळेतून आलेले आणि म्हणून सगळ्यांना चहा ठेवलेला आहे. आणि मला भरीत बनवायचं होतं, पण ते आज संध्याकाळसाठी नाही, उद्या सकाळसाठी बनवायचं होतं. तर तुम्ही म्हणाल ताई सकाळी भरीत बनवणार आहे, मग आता का भाजून घेते? तर कसं असतं मग ताईनं सकाळची कशी गडबड होते आणि हे भाजून करायचं म्हटलं ना वेळ होतोय, म्हणून हे असं संध्याकाळचं कणी तेल लावायचं, बारीक गॅसवर चांगलं पूर्ण सगळ्या बाजूनं काळं होईपर्यंत भाजायचं. त्यानंतर कढई म्हणा तुमचं पसरट भांडं म्हणा त्यामध्ये ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, अजिबात खराब होत नाही. ही आता दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे बघा. आणि गरम गरम वांगं काढल्यानंतरच ना ते झाकण ठेवायचं, म्हणजे झाकल्यानं काय होते त्याचं जे कवच असतं ना ते पटापटा निघतोय आणि त्या वांग्याचा गर पण त्या सालाला चिकटून राहत नाही. तर अशा पद्धतीने कधी मी तिन्ही पण वांग्याचं सालं काढून घेतलेले आहेत आणि आता मला फोडणीला टाकायचं आहे, पण माझ्याकडं शेंगदाण्याचा कूट पण संपलेला होता, म्हणून म्हटलं पहिल्यांदा त्या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. इथं माझं चपातीला पीठ वगैरे मी मळून ठेवलेलं आहे.
तर शेंगदाणे कधी पण बारीक गॅसवरच भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचे जे कूट केलेलं असतं ना तो भाजीत घातल्यानंतर त्याला खमंगपणा येतो. तर इथं शेंगदाणा भाजवतोपर्यंत म्हटलं रताळ वगैरे गावाकडनं दिली होती आणि ही लिंबू बघा गावाकडली आणि ते शेजारच्या काकाने दिलेली, असे भरपूर असे लिंबू झालेले. तर तिथं टेबलावर थोडासा पसारा पडलेला म्हणून तो सगळा काढून कापडानं पुसून घेतला. आणि आता भांडी पहिल्यांदा लावून घेऊया. डबे वगैरे काय मी टेबलावरच ठेवणार आहे, जे लागते ते वरचेवर ठेवायचं आणि जे नाही लागणार ते ट्रॉलीजमध्ये लावून घेतलं. त्यानंतर इथं म्हटलं आता शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचा. त्यासाठी मिक्सरमध्ये मी तसं सालासहितच शेंगदाणे घातलेले आहेत, कारण मी साल काढत नाही, सालासहितच कूट करते. आणि इथं माझं ना थंडी चालू झाल्यापासून मला सर्दी आणि खोकला आहे आणि माझा खोकला काय हटाना झाला आहे, कोरडा खोकला आहे, त्यात माझी सर्दी पण बाहेर गळत नाही, त्यामुळे ती लवकरच कवर होत नाही. आणि कसं थंडीच्या महिन्यात आता पोरांच्या डब्यामुळं पण लवकर उठायला लागते ना, आणि गारवा इतका भयानक पडलेला आहे आमच्याकडं. आणि शेतवड असल्यामुळं कसं ते उसाला पाणी वगैरे पाजतात ना, शेतात कायमस्वरूपी पाणी वगैरे असतं आणि मला थंडी सहनच होत नाही. माझा सगळ्यात म्हणजे वाईट नावडता ऋतू जर म्हटलं ना तर हिवाळा आहे, मला अजिबात सहन होत नाही. त्यामुळं मला कनी अजिबात हिवाळा आवडत नाही म्हटलं तरी चालेल. तर इथं आता मला कनी भरीत फोडणीला द्यायचं आहे, त्यासाठी कधी पण कनी साल काढल्यानंतर भरीत एकदा चेक करायचं, म्हणजे जे वांगं असतं ते कसं आतून किडलेलं पण असू शकतं, त्यामुळे मी ते बारीक करताना पहिल्यांदा चेक केलं, त्यानंतर ते थोडंसं उलातानं कुस्करून घेतलं. आणि इथं फोडणीसाठी कढईमध्ये तेल घातलं, मोहरी जिरा टाकायचा. मोहरी जिरा चांगलं तडतडू द्यायचं ताईनं, कुठलाही पदार्थ असू दे मोहरी जिरा तडतडू द्यायचा. खमंग फोडणी असली का नाही आपल्या जेवणाला चव पण उतरते. तर मी आता इथं कांदा टाकलेला आहे तेलामध्ये आणि कांदा तांबूस कलर येईपर्यंत भाजेतोपर्यंत मी आता इथं मिक्सर लावलेला आहे, कारण मला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा होता म्हणून. पोरं उठली नव्हती, 7चा भोंगा झाला म्हणून म्हटलं पोरांना उठवायचं म्हणून उठवून आले. चला तर आता कनी फोडणीला देऊया. इथं आता माझा कांदा तांबूस कलर झाल्यानंतर मी टोमॅटो टाकलेला आहे आणि ह्यामध्ये थोडंसं आता मीठ टाकलेलं आहे.
ब्रश ब्रश काय ठेवलाय?
त्यानंतर इथं कनी मी थोडीशी हळद आणि हिंग पण टाकले ताईनं, पण ते दाखवायला विसरले. आणि आता परतून घेईतोपर्यंत आपलं लाल तिखट टाका. हे आमचं कोल्हापूरचं घाटी मसाला असल्यामुळे थोड्याशा गाठी असतात म्हणून मी त्या पहिल्यांदा फोडून घेतल्या. त्यानंतर तुम्हाला जसं तिखट पाहिजे ना, आपण ह्या भरितामध्ये कांदा भरपूर घातलेला आहे, त्यामुळे तिखट घालताना थोडंसं जपून, कारण कांदा पण तिखट असतोय आणि पोरं खायची असेल तर थोडंसं कमी घाला.
त्यानंतर ते परतल्यानंतर आपण जे कुस्करलेलं वांगं आहे ते टाकायचं आणि अगदी छान पद्धतीनं सगळीकडे हे बघा असं परतून घ्यायचं. मी आता एका हातात माझ्या मोबाईल धरलेला आणि एका हातानंच परतते, त्यामुळे तुम्हाला दाखवायला मला जमेना. असं मस्तपैकी परतून घ्यायचं. हे फोडणीचं भरीत कनी डब्यासाठी चालते, कारण मग कच्चं भरीत म्हणजे कच्चा कांदा घालून केलेलं भरीत पण छान लागते, पण ते डब्यासाठी टिकत नाही. म्हणजे फोडणीचं भरीत असं चांगलं लागतं आणि माझ्या पोरांना भरीत जास्त आवडतं म्हणून म्हटलं आज डब्यासाठी त्यांना ते भरीत द्यायचं. तर ते परतून झाल्यानंतर आता आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा. हे बघा चांगलं बारीक गॅसवर शेंगदाणे भाजले आणि सालासहित असं बारीक केलं ना, असं तांबूस कलर असतो आणि छान खमंगपणा पण ह्याला लागतो. आणि शेंगदाण्याचा कूट भरीतमध्ये घालायचा. जर शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल, तुम्हाला आवडत नसेल तर ओलं खोबरं घातलं तरी पण चालतंय ताईनो. तर हे सगळं परतवायचं आणि परत झाकण ठेवून कनी 1-2 मिनिट वाफवून घ्यायचं हे. तर हे बघा मस्तपैकी आपलं चमचमीत असं भरीत तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायचं आणि आता गॅस बंद करायचा मिक्स करून. कधी पण असं फोडणीचं एकदा कनी भरीत करून बघा. ह्यावर तुम्हाला जर आवडत असेल तर लिंबू पिळला तरी पण कधी छान लागते. आता मी डब्यामध्ये देणार आहे त्यामुळे हा प्रकार करणार नाही, म्हणजे लिंबू वगैरे पिळणार नाही. तर भरीत फोडणीला टाकल्यानंतर थोडासा पसारा वगैरे तसाच पडला होता, तो बाजूला काढला. मला शेंगदाण्याचा कूट केलेला पण मला भरून ठेवायचा होता, बरणी घासून ठेवली होती संपल्यामुळं, तर ते पण भरून ठेवूया. ही किरकोळ कामं असतात ज्या त्यावेळी केली की नाही आपल्याला पण सोपी पडतात.
बाहेर बसाय नाही. तिकडे ह्याच्यावर त्या इथून फिरायला लागलेलं त्यांचा आवाज.
खाली प्लेटमध्ये. तर सगळी भांडी बेसिनमध्ये ठेवल्यानंतर लगेचच चपात्या करून घेतल्या. आता फक्त पोरांना लागणार ना तेवढ्याच केल्या आणि त्यांना चहासोबत खायला येईल असं. बारकं काय खातच नाही, बिस्किट वगैरे खाल्लं तर खातं. त्याला सकाळ सकाळी कधी काही खायला आवडत नाही. चहा बिस्किट झाले की झालं, चपाती वगैरे खायला बघत नाही. तर मी एकटाच फक्त खातोय आणि दोघांच्या डब्यासाठी अशा चपात्या करून घेतल्या. अजून बाकीच्या चपात्या करायचे, पण आता omlet करायचं बघूया. तर इथं मी कनी आमचं घरगुती म्हणजे आमचं कोल्हापूरचा घाटी मसाला आहे तो टाकलेला आहे आणि त्यानंतर पाणी टाकलेलं आहे. तर पाणी का टाकलेलं आहे माहिती आहे? ही टिप्स कनी फक्त आमच्या कोल्हापूरकरांसाठीच उपयोग आहे, म्हणजे जे कोण घाटी मसाला वापरतात ना त्यांच्यासाठी सांगते. आमच्या मसाल्यामध्ये कसं ओले मसाले असतात, खडे मसाले असतात, प्लस तेल असतं, त्यामुळे ती आमची चटणी चिकट होते. त्यामुळे ना असे ते गाठी गाठी गुठळ्या गुठळ्या मोठ्या असतात, म्हणून पाणी घालायचं, कारण हे अशा गुठळ्या फोडायला बरं पडतात. पूर्ण असे वितळून घ्यायच्या पाण्यामध्ये. त्यानंतर मग मीठ, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर तुम्हाला जे काय घालायचं असेल ते घालायचं. तुम्ही जर आमचा घाटी मसाला तसाच घातला ना ऑमलेटमध्ये तर त्या गाठी गाठी तशाच राहतात आणि मग omlet खाताना दाताखाली पण तशाच त्या लाल तिखटाच्या म्हणजे चटणीच्या गाठी येतात. ह्यासाठी कधी पण घाटी मसाला घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि ते चमच्यानं सगळ्या गाठी विरघळून घ्यायच्या, म्हणजे पूर्ण चटणी सगळ्या त्या ऑमलेटला पसरून लागते आणि चांगली लागते. ह्यासाठी तवा चांगला तापवून घेतलेला आहे, तेल भरपूर सोडायचं आणि त्यानंतर हे omlet फेटायचं चांगलं आणि आपल्या तव्यामध्ये परतून घ्यायचं. पहिल्यांदा omlet मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं, त्यानंतर गॅस बारीक करायचा. म्हणजे आज जो कांदा टोमॅटो घातलेला असते ना तो पण चांगला भाजला जातो. ह्यासाठी हे बघा मस्तपैकी आता हे 2 अंड्याचं omlet आहे, किती छान पद्धतीनं फुगले पण आणि चांगलं पण लागते.
डब्याला हे देतो की
दोन चपात्या
चपाती हे भरीत आणि हे अंड्याचं omlet.
दोन चपात्या दे.
का
नको रे.
खाई जा की जरा लेका. बॉटलचं टोपण जरा काढते, टोपणच निघत नाही. धू मला निघालच नाही, धू जरा, कारण धुवायसाठी जरा काढलेलं निघायलाच नाही मला.
जरा तुम्हाला क्वालिटी दिसते.
तर इथं एक omlet केलं, त्यानंतर नीलचा डबा पहिल्यांदा भरून घेतला कारण तो लवकर जाते म्हणून. त्यानंतर दुसरं omlet टाकलेलं आहे तनूसाठी. चला तर ताईने ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. तुम्हाला कसं वाटलं माझं omlet आणि वांग्याचं भरीत ते नक्की सांगा. धन्यवाद.